डॉक्टर ईशान आर्या यांच्या Deep Dish Dialogues मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अम, खूप नाजूक म्हणता येईल अशा विचारावर बोलणार आहोत.
हम्म.
असं होतं बघा, अनेकदा आपल्याबरोबर काहीतरी खूप चांगलं घडतं. समजा आपण एखाद्या मोठ्या संकटातून वाचलो.
हो.
मग साहजिकच आभार मानायची इच्छा होते, पण त्याचवेळी मनात येतं की अरे, याच परिस्थितीत इतरांना किती त्रास झालाय.
बरोबर.
आणि मग ते आभार मानताना कुठेतरी अपराधीपणा वाटतो, एक नैतिक पेच उभा राहतो.
अगदी.
आपल्याकडे आज याच विषयावर काही नोंदी आहेत. त्यात म्हटलंय की विचार करणारी व्यक्ती एका अशा उच्च शक्तीवर विश्वास ठेवते जी म्हणजे जगात थेट हस्तक्षेप करत नाही, पण तरीही कृतज्ञता व्यक्त करताना हा संघर्ष जाणवतो.
हम्म.
तर याच गुंतागुंतीच्या भावनेबद्दल आपण आज बोलूया. हा जो अनुभव आहे, सुटकेचा आनंद आणि त्याचवेळी इतरांच्या दुःखाची जाणीव, हा खूप सामान्य आहे, नाही का?
अगदी अगदी. खूप लोकांच्या मनात हे येतं.
आणि नोंदींमध्ये जसं म्हटलंय की मूळ श्रद्धा अशी आहे की एक उच्च शक्ती आहे जी आपल्या आकलनाच्या पलीकडे आहे.
बरोबर.
आणि ती काही आपल्या रोजच्या आयुष्यात म्हणजे असं थेट हस्तक्षेप करत नाही.
नाही, चमत्कार वगैरे नाही.
आपल्या कृती, त्यांचे परिणाम हे बऱ्यापैकी आपल्या नियंत्रणात आहेत.
हो.
मग मग आभार मानताना हा नैतिक पेच का उभा राहतो?
हा पेच आहे ना, तो खरं तर प्रामाणिकपणातून येतो. म्हणजे हा काही दांभिकपणा नाहीये.
अच्छा.
ही उलट सहानुभूतीची आणि नैतिक स्पष्टतेची खूण आहे. कारण कसं होतं, जेव्हा आपण म्हणतो मी वाचलो किंवा मला वाचवलं गेलं, तेव्हा नकळतपणे त्यात एका निवडीचा, एका हेतुपुरस कृतीचा असा ध्वनी असतो.
हम्म. बरोबर.
कोणीतरी करता आहे असं वाटतं.
अगदी.
आणि जर आपण मानतो की ती शक्ती हस्तक्षेप करत नाही, तर मग मलाच का वाचवलं आणि इतरांना का नाही, हा प्रश्न मग अस्वस्थ करतो.
हो ना. मग यातून मार्ग काय? म्हणजे वाचवलं गेलं हा शब्दच बदलायचा का, की कृतज्ञताच व्यक्त करायची नाही?
नाही नाही, तसं नाही. कृतज्ञता महत्वाची आहे नक्कीच, पण कदाचित तिची भाषा, तिचं स्वरूप थोडं बदलायला हवं.
कसं?
म्हणजे मला वाचवलं गेलं याऐवजी कदाचित असं म्हणता येईल की मी अजून इथे आहे, या अस्तित्वाची मला जाणीव आहे आणि त्याचं मोल मी ओळखते.
अच्छा, म्हणजे फोकस वाचवलं जाण्यावर नाही तर असण्यावर आहे.
बरोबर. यामुळे ती दैवी निवड किंवा मी काहीतरी विशेष पात्र होते ही भावना टाळता येते. आणि कृतज्ञता म्हणजे काहीतरी मिळालं म्हणून फक्त धन्यवाद म्हणणं नाही.
हम्म.
ती एक वृत्ती असू शकते, जगाकडे बघण्याचा, मिळालेल्या क्षणाकडे बघण्याचा एक अम, जागरूक दृष्टिकोन.
ओके, म्हणजे ही देवाणघेवाण नाही तर एक जागरूकता आहे. पण मग तो जो अपराधी भाव येतो त्याचं काय करायचं? त्याला काय म्हणतात का मानसशास्त्रात?
हो, त्याला survivor's guilt म्हणतात, म्हणजे वाचल्याबद्दल अपराधी वाटणं.
हम्म
पण इथे त्याचा थोडा नैतिक आणि आध्यात्मिक विस्तार दिसतोय आपल्याला आणि हे आपल्याला दुसऱ्या एका संकल्पनेकडे पण नेतं, मॉरल लक.
मॉरल लक म्हणजे नैतिक नशीब.
हो, तसंच काहीसं. म्हणजे आयुष्यात ज्या गोष्टी घडतात त्या केवळ आपल्या योग्यतेमुळे किंवा प्रयत्नांमुळेच घडत नाहीत.
अच्छा.
अनेकदा नशिबाचा, म्हणजे आपल्या नियंत्रणाबाहेरच्या गोष्टींचाही खूप मोठा वाटा असतो. हे एकदा मान्य केलं की मी पात्र होतो म्हणून वाचलो, हा विचार थोडा थोडा मागे पडतो.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे आपलं यश किंवा आपली सुरक्षितता ही नेहमी फक्त आपल्या कर्तृत्वाची नसते. या सगळ्या विचारातून मग कृतज्ञतेचं कोणतं रूप दिसतं?
इथेच ट्रॅजिक ग्रॅटिट्यूड ही संकल्पना येते.
ट्रॅजिक ग्रॅटिट्यूड म्हणजे शोकात्मक कृतज्ञता.
हो, म्हणजे अशी कृतज्ञता जी दुःखाला नाकारत नाही, जी त्याला सोबत घेऊन व्यक्त होते, जी इतरांच्या वेदनेची जाणीव ठेवून व्यक्त केली जाते.
अच्छा. म्हणजे आपण एकाच वेळी आपल्या असण्याबद्दल कृतज्ञ असू शकतो आणि ज्यांना ते भाग्य मिळालं नाही त्यांच्यासाठी दुःखही बाळगू शकतो.
हो. अगदी, दोन्ही भावनांना जागा आहे.
शोकात्मक कृतज्ञता. वाह, ही कल्पना खूप खूप खोल आहे. म्हणजे आनंद आणि दुःख किंवा कृतज्ञता आणि वेदना यात निवड करायची नाहीये.
नाही, दोन्ही एकत्र असू शकतात.
मग ही कृतज्ञता शब्दांत कशी मांडायची? म्हणजे मनातल्या मनात किंवा व्यक्त करताना कदाचित असं काहीसं की मला हा जो क्षण मिळाला आहे त्यासाठी मी आभारी आहे, पण त्याचवेळी ज्यांना हा क्षण मिळाला नाही त्यांच्या वेदनेची मला जाणीव आहे.
हम्म.
हे असं का घडतं हे मला खरंच कळत नाही.
बरोबर, ती कबुली महत्वाची आहे.
पण मी हा क्षण अधिक सहानुभूतीने, अधिक जागरूकतेने आणि त्यांच्या आठवणीत जगेन. हे हे फक्त शब्द नाहीत, हा जगण्याचा एक मार्ग वाटतोय.
अगदी बरोबर पकडलं. मुद्दा हा नाहीये की इतरांच्या दुःखाचं काहीतरी स्पष्टीकरण द्यायचं किंवा स्वतःला भाग्यवान समजून काहीतरी श्रेष्ठ मानायचं.
नाही.
खरी नम्रता आणि शहाणपण यात आहे की आपल्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टींची नोंद घेताना जगातल्या वेदनांकडे डोळेझाक करायची नाही.
हीच खरी शोकात्मक कृतज्ञता.
हो.
म्हणजे कृतज्ञता व्यक्त करायची, पण ती अधिक व्यापक आणि खोल असली पाहिजे.
अगदी. ती व्यापक असावी म्हणजे दुःखाला सामावून घेणारी. ती खोल असावी म्हणजे उत्तरांपेक्षा प्रश्नांना आणि शंकांनाही जागा देणारी.
हम्म.
ती विनम्र असावी, मला सगळं कळत नाही हे मान्य करणारी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती प्रेमळ असावी, म्हणजे प्रत्येक क्षणाचं महत्त्व ओळखून जगणारी, स्वतःसाठी आणि इतरांसाठी.
हम्म.
जाता जाता एक विचार सोडून जातो.
बोला.
जर आपण जाणीवपूर्वक अशी शोकात्मक कृतज्ञता जोपासली, म्हणजे जी वेदनेला नाकारत नाही, तिला सोबत घेऊन चालते, तर जगाकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलेल, आपली सहानुभूती कशी वाढेल आणि भविष्यातल्या आव्हानांना सामोरे जायची आपली पद्धत, त्यात काय बदल होऊ शकेल?
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा.
नक्कीच.
धन्यवाद आणि पुढच्या चर्चेत भेटूया.